shaktitura म्हटला की हा प्रश्न उत्तराचा एक भाग आहे आणि नियमावलीप्रमाणे बुवांना मी प्रश्न दिलेला आहे. मला एक गोष्ट बुवांना आवर्जून सांगावीशी वाटेल की जो प्रश्न आज मी तुम्हाला दिलेला आहे तो माझ्या वाचनातला आहे आणि उत्तर असेल तर आवर्जून द्यावं. आपल्या घरात देखील एक वाचक आहे, मी त्यांचा नेहमी आदर करतो, कारण आमच्या राजापूर तालुक्यातील एक नामवंत मंडळी त्यांची गुरुमंडळी आहे. मंडळी, विषय असा आहे की गर्ग संहिता सांगते की राधा आणि कृष्ण यांचं जेव्हा लग्न झालं, आपण सर्वांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून सगळीकडून असं ऐकलेलं आहे की राधा ही कान्हाची प्रेमिका होती, परंतु ग्रंथ असा एक सांगतो की राधा आणि कृष्ण यांचं जेव्हा लग्न झालं तेव्हा या वधूवराने ब्राह्मणाला दक्षिणा दिल्या. या वधूवराने ब्राह्मणाला दक्षिणा दिल्या, त्या दक्षिणा काय दिल्या आणि त्या किती पुरल्या हा प्रश्न मी बुवांना या ठिकाणी विचारलेला आहे. त्यांच्याकडे उत्तर असेल त्यांनी पुराव्यासहित जरूर उत्तर द्यावं. काहीतरी उत्तर दिलं तर त्यांना मी प्रत्येक बारीत मोडून उरलेलो आहे आणि हे त्यांनी ऍक्सेप्ट देखील केलेलं आहे. म्हणून आजचा विषय देखील नवीन आहे आणि म्हणून या ठिकाणी त्यांचे जोडीदार मित्र अमोल बुवा दैत या ठिकाणी आहेत, त्यांना देखील मी मानाचा मुजरा करतो. थोडीशी खिडकी उघडा, अमोल बुवा दिसला नाही आल्यापासून. हा, एवढा लपू नकोस, किती पण लाल झालास बुवा तरी तुला लाल करून मी सोडणार आहे, रत्निका वाजत नाही, लक्षात ठेव. हा अमोल बुवा किती पण लप तू. आणि म्हणून या ठिकाणी थोडक्यात चौथा गाणं सादर करतोय, बुवांना टोमणा देतोय. विषय आहे, अभ्यास आहे, सादरीकरण आहे, त्यांनी तसं उत्तर जरूर द्यायचं आहे. आणि म्हणून या ठिकाणी काय म्हणता येईल, आमच्या नाचणाऱ्या मुलांची फेवरेट चाल आहे. अरे आता जीवाला वाटतंय बरं, कुठे गेला तो भावा एक विमल खाल्ल्यावर. महाशिवपुराणातला विषय आहे, त्यांना मी संदर्भ देत आहे. नितीन आंब्रे हे जरी माझे प्रतिस्पर्धी असले तरी अमोल दैत हे त्यांच्या जोडीला नेहमी असतात. हे दोन्ही माझे आलटून पलटून प्रतिस्पर्धी ठरलेले आहेत. दोघांना मी मानाचा मुजरा केलेला आहे. रंगमंचाच्या बाहेर ते माझे खरंच जिवलग मित्र आहेत, परंतु आज रंगमंचावर ते माझे प्रतिस्पर्धी आहेत. आणि म्हणून हा shaktitura हा शास्त्र उत्तराचा भाग आहे. शास्त्राला आदरून या ठिकाणी त्यांना बोलत आहे. आता बुवांचं नाव नितीन आहे आणि माझ्या वाचनामध्ये नीती आहे, नियत आहे, आणि म्हणून विषय कसा घेतलाय, अरे माझ्या जीवाला वाटतंय बरं, याच्या जीवाला वाटतंय बरं, भावा एक विमल खाल्ल्यावर. हा की वाघिणी पाशी आज हा आलाय बोकड, की वाघिणी पाशी आज हा आलाय बोकड, सांगा तो जिवंत जाईल काय? इथे नारी आहे तिथे नराची बाजू आहे, इथे शक्ती आहे तिथे तुरा आहे. म्हणून काय म्हणतोय अमोल बुवा, हो आंब्रे बुवा, की वाघिणी पाशी आज हा आलाय बोकड, सांगा तो जिवंत जाईल काय? आणि कोकिळेच्या मंजूळ स्वरांची सर, सांगा या कावळ्याला येईल काय? अहो गाईवाणी पवित्र दूध, गाईवाणी पवित्र दूध, सांगा हा रेडा देईल काय? की गाईवाणी पवित्र दूध, सांगा हा रेडा देईल काय? अन बायकोचा बैल झालेला हा घरगडी, अरे बायकोचा बैल झालेला हा घरगडी, सांगा त्या श्रावण बाळा परी आई बापाला दर्शनास नेईल काय? एक जरी वाक्य चुकीचं असेल, एक जरी वाक्य हे अभ्यासाच्या बाहेर असेल, त्यांनी मला बिनधास्त विचारावं, रंगमंचावर मी सादर करून देईन. परंतु जितक्या ताकदीने मी गातोय, जितक्या ताकदीने मी या ठिकाणी सादर करतोय, त्यातला एक जरी आज हे लोक काही चुकीचं बोलले ना, यांचे गुरु पण आले आहेत, गुरु समोर आज चेल्याचा कसा मी करीन बघा, लक्षात ठेवा. हा, आणि म्हणून सगळ्यांनी नीट ऐका. अरे संगत तुला पडली भारी, नितीन बुवा, महाशिवपुराणातला विषय. हा, अरे संगत तुला पडली भारी, बदनामी तुझी झाली सारी. अरे संगत तुला पडली भारी, बदनामी तुझी झाली सारी. सांगतो नितीन, अरे सांगतो नितीन, विचार थोडा कर. अरे सांगतो नितीन बुवा, विचार थोडा कर.
दैत जोडीला ठेवलास जर, दक्ष राजा सांगत आहे, अरे सांगतो नीतीनं चांगल्या बुद्धीनं, अरे सांगतो नीतीनं विचार थोडा कर, तुला सांगतो नीतीनं विचार थोडा कर, दैत जोडीला ठेवलास जर, दैत म्हणजे राक्षस, ह्यांचे जोडीदार अमोल दैत, त्यांना नाही बोलायचंय मला. काय म्हणतोय? अरे सांगतो नीतीनं विचार थोडा कर, दैत जोडीला ठेवलास जर, तुझ्या दैत जोडीला ठेवलास जर, बायका पोर येतील रस्त्यावर, दैत जोडीला ठेवलास जर, बायका पोर येतील रस्त्यावर.
जोडीला ठेवला बायका पोरा येतील रस्त्यावर. जोडीला ठेवला बायका पोरा येतील रस्त्यावर.
आहा, संकट तुला पडली भारी, बदनामी तुझी झाली सारी, संकट तुला पडली भारी, बदनामी तुझी झाली सारी. सांगतो नीतीनं विचार थोडा कर, सांगतो नीतीनं विचार थोडा कर,
जोडीला ठेवला बायका पोरा येतील रस्त्यावर. जोडीला ठेवला बायका पोरा येतील रस्त्यावर.
प्रभुनामाचा जप करावा, सत्याचा मार्ग जीवी धरावा. काय सांगत आहे? प्रभुनामाचा जप करावा, सत्याचा मार्ग जीवी धरावा,
सत्याचा मार्ग जीवी धरावा, सत्याचा मार्ग जीवी धरावा.
पापाचा घडा भरलेला नसावा, साऱ्यांना तुझा हेवा वाटावा, उतरेल तुझा क्षणात माज, जनाची नाही ठेव मनाची लाज, उतरेल तुझा क्षणात माज, जनाची नाही ठेव मनाची लाज. बोल प्रेमाचे ऐकून घेशील कार, बोल प्रेमाचे ऐकून घेशील कार, दैत जोडीला ठेवलास कैसा जोडीला ठेवलास जर बायका पोरं येतील रस्त्यावर. कैसा जोडीला ठेवलास जर बायका पोरं येतील रस्त्यावर.
जोडीला ठेवला पोरा येते ना रस्त्यावर. जोडीला ठेवला पोरा येते ना रस्त्यावर.
या.